मागणं. मागणं हे आहे कवितेचं शीर्षक आणि ही कविता आहे कुसुमाग्रज, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज यांची ही कविता. मागणं काय असतं? मागणं आपलं कुणाकडे, मागण्यापाठीमागची काही कारणं असतात. का मागावं कुणाकडे काही? काहीतरी इच्छा असते, काहीतरी कारण असतं आणि म्हणून आपण काहीतरी मागतो. काही लोक काय काय कुणाकडे मागत असतील काय माहीत नाही, पण कुसुमाग्रजांच्या या कवितेत जे मागणं आहे ना, ते किती साधं आहे. फार काही नाहीच आहे मागणं, खूप काही अपेक्षा नाही. कसं होतं की कोण माणसं कशी आहेत, काय आहेत, म्हणजे हे इन जनरल आहे की एकदा एखादी व्यक्ती कळली ना की ती कशी आहे, की कुणाकडून काय अपेक्षा कराव्यात हे देखील कळतं, कुणाकडे काय मागावं हे देखील आपल्याला कळणं सोपं जातं. काही गोष्टी मागितल्यावरच मिळतात, पण न मागता जर का काही मिळालं तर त्याचं मोल अर्थातच अनमोल आहे. पण कधीकधी काय होतं की लागतात, काही गोष्टी मागाव्याच लागतात, त्याशिवाय ते नाही मिळत. तर हे कुसुमाग्रजांची जी कविता आहे मागणं, त्यात काय आहे मागितलेलं ते बघूया. खूप छान गोष्ट मागितली की सहज देता येईल असं आहे ते, की हे द्यायला एवढं काही हरकत नाही. खूप साधं मागणं आहे. कुसुमाग्रज म्हणतात, मागणं अधिक नाही, मागणं अधिक नाहीच. तुझ्या दाराशी बहरलेल्या उद्यानातील एक निशिगंधाचं फूल माझ्या उशाशी आणून ठेव. कवितेचं नाव आहे निशिगंध. मागणं नाही, निशिगंध. मागणं अधिक नाही, तुझ्या दाराशी बहरलेल्या उद्यानातील एक निशिगंधाचं फूल माझ्या उशाशी आणून ठेव. मध्यरात्रीच्या नीरव अवजड एकांतात जेव्हा अस्तित्वाचे पाश सैल होऊ लागतात, पाठीवर असलेला धरतीचा हात बाजूला होतो आणि अंतराळातील कृष्ण विवरासारख्या असीम शून्यावस्थेत माझ्या असलेपणाची आरास त्यावरील छोट्या दिव्यांसह क्षणाक्षणाने विसर्जित होत जाते.
तेव्हा ते फूल आपल्या मंद राजस सुगंधाने काळोखाचे पारिपत्य करून माझे पृथ्वीशी असलेले नाते सुरक्षित ठेवेल. काय मागणं आहे बघा. आणि ते का आहे मागणं, काय होतं आणि म्हणून ते आहे मागणं? तर त्या एका निशिगंधाच्या फुलाने काय होणार आहे की जेव्हा या सगळ्या विश्वात जे काही होतंय, असं घडतंय आपल्या बद्दल, की जे नकोय घडायला असं, म्हणजे काय काय घडतं, मध्यरात्रीच्या नीरव अवजड एकांतात जेव्हा अस्तित्वाचे पाश सैल होऊ लागतात, म्हणजे आपलं अस्तित्वच संपलंय कुठेतरी असं वाटत राहतं, अस्तित्वाचे पाश सैल होऊ लागतात, पाठीवर असलेला धरतीचा हात बाजूला होतो आणि अंतराळातील कृष्ण विवरासारख्या असीम शून्यावस्थेत माझ्या असलेपणाची आरास त्यावरील छोट्या दिव्यांसह विसर्जित होत असते. तेव्हा ते फूल आपल्या मंद राजस सुगंधाने काळोखाचे पारिपत्य करून माझे पृथ्वीशी असलेले नाते सुरक्षित ठेवेल. आणि म्हणून तुझ्या दाराशी बहरलेल्या उद्यानातील एक निशिगंधाचे फूल माझ्या उशाशी आणून ठेव. केवढी सुंदर कविता आहे आणि किती साधं मागणं आहे. अशीच एक अजून कुसुमाग्रजांची छान कविता आहे, धुके या शीर्षकाखाली त्यांनी लिहिलेली. त्यातही असा एक पॉझिटिव्ह व्ह्यू आहे कवितेच्या शेवट, आणि म्हणून मला ती आवडली फार कविता. धुके तर घनदाट आहे, पण त्यातूनही दूरवर दिसत आहेत जखमी पाखरांच्या पंखाप्रमाणे फडफडणाऱ्या काही प्रकाशरेषा. धुके तर दाट घनदाट आहे, पण त्यातूनही दूरवर दिसत आहेत जखमी पाखरांच्या पंखाप्रमाणे फडफडणाऱ्या काही प्रकाशरेषा. तो प्रकाश असेल पांथस्थासाठी जळणाऱ्या उदार दिव्याच्या किरणांचा, अथवा असेल पल्ल्याडातील साऱ्या संवेदना भस्मसात करणाऱ्या काळाने पेटवलेल्या सरणांचाही.
काहीही असो, पुढे प्रकाशाचा प्रांत आहे हे धुक्यातील समाधान. फार छान कविता आहे. प्रकाश कसा असेल तर तो पांथस्थासाठी जळणाऱ्या उदार दिव्यांच्या किरणांचा अथवा असेल पल्ल्याडातील साऱ्या संवेदना भस्मसात करणाऱ्या काळाने पेटवलेल्या सरणांचाही. काहीही असो, पुढे प्रकाशाचा प्रांत आहे हे धुक्यातील समाधान. म्हणजे धुकं असू देत, पण धुक्यात समाधान काय की पुढे प्रकाश आहे, धुकं संपेल आणि पुढे प्रकाश असेल, म्हणजे पुढे काहीतरी चांगलंच असणार आहे. आणि ही समाधानाची बाब आहे, ही पॉझिटिव्हिटी आहे. Thank you.